नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम आपण घेऊयात कालच ज्या बिहारच्या निवडणुकाचा निकाल आलेला आहे, हा निकाल या संदर्भातलं थोडंफार विश्लेषण आपण ह्या माध्यमातून करणार आहोत. भाजपचा किंवा NDAचा नक्की विजय का झाला, एवढ्या मोठ्या प्रमाणात विजय का झाला आणि महागठबंधन यांचा पराभव का झाला, ह्या संदर्भातलं थोडक्यात विश्लेषण जे आहे हे आपण या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, निवडणुका म्हणल्या की आता सध्या एक पूर्वीसारखं राहिलं नाही की प्रत्येक पक्ष आपल्या ताकदीवर निवडून येतोय. महागठबंधन, महाविकास आघाडी, महायुती, युती हे सर्व चालू असतं. मात्र ह्याच्यामधला सगळ्यात मोठा तोटा जो होतो ते कोणी कोणाच्या वाट्याला किती सीट घ्यायचे यामधनं हे सर्व अवलंबून असतं. त्याचप्रमाणे एकदा जागा वाटप झाल्यानंतर कोणाला उमेदवारी द्यायची हे सुद्धा त्यामध्ये संपूर्ण चित्र समोर असतं. मात्र ह्यावेळी जे आपण पाहिलं की महाराष्ट्रात जी चूक महाविकास आघाडीने केली तीच चूक त्यांनी बिहारमध्ये केली. महाराष्ट्रामध्ये चूक नक्की काय केली होती, तर जागा वाटपाची जी चर्चा होती, विधानसभा निवडणुकीची जागा वाटपाची जी चर्चा होती, ही चर्चा ते शेवटच्या क्षणापर्यंत करत होते. प्रत्येकजण आपल्याला एक एक सीट जास्त मिळावा यासाठी प्रयत्न करत होते, घासाघीस चालू होती, त्यामुळे त्यांच्यातलं जी ताळमेळ आहे हा बसत नव्हता. आणि तो ताळमेळ झाल्यानंतर प्रत्येकाला आपापले उमेदवार जाहीर करायचे होते. ते उमेदवार शेवटच्या क्षणी जाहीर झाले आणि त्या उमेदवारांना लोकांपर्यंत पोचता आलं नाही. ही सगळ्यात मोठी चूक महाविकास आघाडीने केली होती. आणि ही चूक मी नाही सांगत, ही चूक उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये, म्हणजे संजय राऊतांनी जी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतलेली होती त्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी हा विषय मांडलेला होता. आणखीन एक मुद्दा उद्धव ठाकरेंनी त्यावेळेस काय मांडला होता, तर लोकसभेच्या निवडणुकीला आम्हाला जे यश मिळालं ते यशाचं कारण होतं की आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करत होतो, आम्ही सगळे. हा एक त्याच्यामधला सगळ्यात मोठा विषय होता. आपल्याला भाजपला हरवायचं आहे, त्यामुळं आपण सगळे एकत्र येऊन हा लढायचा आहे. आणि लोकसभेला तसं झालं सुद्धा, प्रत्येकजण एक एक पाऊल मागं आलं आणि लोकसभेला भाजपला टक्कर दिली आणि चांगलं यश हे महाविकास आघाडीला मिळालेलं होतं. त्याच गोष्टीचा तोटा त्यांना विधानसभेला झाला. जे यश मिळालं, म्हणजे माझे शब्द नाहीत, उद्धव ठाकरेंचे शब्द आहेत, की ती हवा, यश जे आहे आमच्या प्रत्येकाच्या डोक्यात गेलं आणि आम्ही जिंकायचं ह्या भावनेपेक्षा आम्ही मला जिंकायचं ह्या भावनेवर आले आणि त्याच्यामुळे खरं तर हा पराभव झाला. हे उद्धव ठाकरेंचं त्या मुलाखतीमधलं स्टेटमेंट आहे. मी तुम्हाला माझ्या जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये त्याची लिंक देतो, कारण की ती लिंक आपण तो जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. ही चूक त्यांनी बिहारमध्ये केली. बिहारमध्ये सुद्धा ज्यावेळेस महाविकास आघाडीमधले घटक पक्ष एकत्र आलेले होते त्यावेळेस सुरुवातीपासूनच जागेची भांडणं सुरू झाली, कोण किती जागा लढवणार, कोण किती जागा लढवणार. आणि ही जी वाद आहे, ही जी ताणाताणी आहे, ही शेवटच्या क्षणापर्यंत चालू होती. आणि त्यानंतर मग उमेदवारी. त्यामुळे झालं काय, दुसरीकडं भारतीय जनता पक्ष जो होता, महाराष्ट्रात सुद्धा आपण ते चित्र पाहिलेलं आहे आणि बिहारमध्ये पाहिलेलं, भारतीय जनता पक्षाने आपापसातले जे घटक पक्ष होते महायुतीमधले त्यांचे डिवायडेशन लवकर संपवलं आणि मग प्रत्येकजण कामाला लागला आणि त्या प्रत्येकाच्या कामाला लागल्यामुळे त्यांना जास्त दिवस मिळाले उमेदवार लोकांपर्यंत पोहोचायला. पुण्याचं उदाहरण घ्या. पुण्यामध्ये ज्यावेळेस खासदारकीची लोकसभेची इलेक्शन झाली होती त्यावेळेस मुरली मोहोळांचं तिकीट भाजपने खूप आधी जाहीर केलं होतं. 20 दिवस आधी त्यांचं तिकीट उमेदवारी जाहीर झाली होती, त्यामुळे त्यांना एक्स्ट्रा 20 दिवस बोनसमध्ये मिळाले होते लोकांपर्यंत पोहोचायला. आणि ते 20 दिवस फक्त त्यांची चर्चा होती, कारण की महाविकास आघाडीचा उमेदवार ठरतच नव्हता कोणाला उमेदवारी द्यायची. तो बोनस त्यांना मिळाला आणि त्याचा सुद्धा परिणाम मतदारांवर झाला आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याला त्यांना यश मिळालं. ह्या सर्व घडामोडीमध्ये ज्यावेळेस आता ह्या ज्या चुका आहेत ह्या त्यांनी केलेल्या आहेत, महाविकास आघाडीने केलेल्या आहेत, आणि त्यानंतर सुद्धा घिसेपिटे जे प्रश्न होते जे त्यांच्या लोकांपर्यंत, म्हणजे नोटबंदी असेल, GST असेल, यासारखे 15 लाखाचा विषय असेल, हेच विषय मागच्या 13-14 वर्षापासून ही लोक महाविकास आघाडी लोकांपर्यंत आणि लोकांना माहिती झालेत. आता त्यानंतर जवळजवळ 5-7 इलेक्शन झालेत, प्रत्येक राज्याचे इलेक्शन झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, 3 लोकसभेच्या निवडणुका झाल्या, परंतु ह्या मुद्द्यापासून महाविकास आघाडी नवीन मुद्दा आणू शकलेली नाहीयेत. त्यामुळं लोक ह्या सर्व ह्याच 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 गोष्टीला कंटाळलेत. लोकांना नवीन हवा असताना नवीन काहीतरी मुद्दा द्या. जसं महाराष्ट्रामध्ये भाजपने केलं की लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली, त्याचा इम्पॅक्ट झाला, महिलांनी धू धू मतदान भाजपला दिलं. सेम तेच बिहारमध्ये केलं. 3 महिन्यापूर्वी नितीश कुमारांनी महिला स्वयंरोजगार नावाचं एक योजना जाहीर केली आणि त्या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 10,000 रुपये जमा करून टाकले. महिलांना वाटलं की अरे पैसे येतात आहे. आणि तुम्ही बिहारची जर आकडेवारी पाहिली, विश्लेषण पाहिलं तर त्याच्यामध्ये महिलांची टक्केवारी ही साधारणतः 9.5%, पुरुषांच्या मतदानापेक्षा 9.5% जास्त मतदान महिलांनी केलंय. ज्यावेळेस मतदानाची आकडेवारी आली त्याच दिवशी लोकांनी सांगितलं, सगळे राजकीय विश्लेषक जे आहेत, तज्ज्ञ आहेत, ह्यांनी सांगितलं की महिलांचं भरघोस मतदान झालेलं आहे. आणि ह्यामुळंच तुम्ही ॲनालिसिस म्हणजे निवडणुकीनंतरचं जे एक्झिट पोल येतात त्या एक्झिट पोलमध्ये सगळ्यांनी सांगितलं होतं की युती जी आहे भाजप आणि नितीश कुमार यांची ही विजयी होणार आहे. परंतु त्यांनाही खात्री नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट होईल. 160, 170च्या आसपास सगळ्यांनी आकडेवारी दिली होती, पण 200 पार NDA जाईल अशी कोणाला नव्हती, जशी महाराष्ट्रामध्ये होती. महाराष्ट्र विधानसभेमध्ये एवढा बंपर विजय मिळेल ही अपेक्षा खुद्द भाजपलाही नव्हती, कारण की महिलांनी जो इम्पॅक्ट केला तो इम्पॅक्ट कोणालाही ॲनालिसिस करता आला नाही. त्यांनी महिलांनी त्यांचं काम. मित्रांनो, ह्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आम्ही जे तुम्हाला हे विश्लेषण दिलं त्याबद्दल तुमचं मत काय हे आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या बातम्या, अपडेट, डिस्क्रिप्शन, आपले तुमचे ॲनालिसिस आम्ही आपल्यापर्यंत महानगरपालिकेच्या घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आमचं batmi.in हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.